जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरित्र कथा अमृतसार, अध्याय सव्वीसावा, वेद विस्तार. वेद अनादि अनंत आहेत. ब्रह्मदेवालाही त्याचे पूर्ण ज्ञान नाही. म्हणून तुम्ही वृथा अभिमान बाळगू नका, गर्व करू नका, असे श्री गुरूंनी त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना समजाविण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आम्ही तीन वेद जाणतो असे ते गर्वाने पुन्हा पुन्हा बोलत होते. तेव्हा त्यांचा गर्व परिहार करण्यासाठी श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, नसत्या भ्रमात राहू नका. वेद अनंत आहेत. प्रत्यक्ष नारायणाचा अवतार असलेल्या व्यासांनी वेदांचे विभाजन केले, पण त्यांनाही वेदांचे पूर्ण ज्ञान नव्हते. त्या व्यासांचे पैल, वैशंपायन, जैमिनी व सुमंतू असे चार मुख्य शिष्य होते. आम्ही सर्व वेदांचा अभ्यास करणार आहोत असे ते म्हणाले असता हे केवळ अशक्य आहे. कल्पपर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदाचेही अध्ययन पूर्ण होऊ शकणार नाही.
एकदा भारद्वाज ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, मला ब्रह्मचर्य आश्रमात सर्व वेद शिकण्याची इच्छा आहे, तसा मला वर द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेद अनंत आहेत, संपूर्ण वेद कसे शिकता येईल? मलाही वेदांचा थांगपत्ता लागलेला नाही. वेद किती आहेत याची कल्पना नाही, म्हणून तू असे बोलतो आहेस. आता मी तुला वेद किती आहेत तेच दाखवितो. असे सांगून त्यांनी भारद्वाजांना अतिशय उंच असे तीन पर्वत दाखवले. हे तीन पर्वत म्हणजे तीन वेद आहेत असे सांगितले. त्या पर्वतप्राय तीन वेदराशी पाहून घाबरलेले भारद्वाज म्हणाले, मी इतके वेद कसे काय शिकणार? हे केवळ अशक्य आहे. असे बोलून ते ब्रह्मदेवांना शरण गेले. मग ब्रह्मदेवांनी त्यांच्या अध्ययनासाठी तीन मुठी भरून वेद दिले. भारद्वाजांनी त्या तीन वेदातील काही मंत्र वेगळे काढून चौथा वेद तयार केला. असे सांगून व्यास आपल्या चौघा शिष्यांना म्हणाले, मी आता तुम्हाला एक एक वेद देणार आहे. एकेका वेदाचाही अभ्यास करण्यास खूप प्रयत्न करावे लागतात. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी त्यातील थोडेफार मी सांगेन. त्यावर ते शिष्य व्यासांना म्हणाले, आम्हाला एक एक वेद त्याच्या आदी अंतासह सांगा. त्यातील जे शक्य आहे ते आम्ही शिकू. असे बोलून त्या चार शिष्यांनी व्यासांच्या चरणांना वंदन केले. मग संतुष्ट झालेल्या व्यासांनी आपल्या चार शिष्यांना वेदसंहिता दिल्या. त्यांनी प्रथम पैल नावाच्या शिष्याला जवळ बोलावून त्याला ऋग्वेद दिला. वैशंपायनाला यजुर्वेद सांगितला. जैमिनीला सामवेद दिला व सुमंतूला अथर्ववेद संहिता दिली. अशा प्रकारे वेदव्यासांनी त्यांच्या पैलादी चार वेदसंहिता दिल्या. त्याचप्रमाणे प्रत्येक वेदाचे ध्यान, स्वरूप, वर्ण, गोत्र, देवता, छंद, उपवेद व शाखा या सर्व गोष्टी सविस्तर समजावून सांगितल्या.
व्यासांनी चार वेदांची केलेली ही सविस्तर चर्चा श्री गुरूंच्या मुखातून ऐकून ते गर्विष्ठ ब्राह्मण अवाक झाले. मग श्री गुरु म्हणाले, पूर्वी या भरतखंडात पुण्यवान लोक खूप जण होते. सर्वजण वर्णाश्रम धर्माचे निष्ठापूर्वक पालन करीत असत. पण आता या कलियुगात ब्राह्मणांनी अगदी ताळतंत्र सोडला आहे. ते कर्मभ्रष्ट झाले आहेत. स्वधर्म, सदाचार यापासून ते दूर गेले आहेत. वेदबाह्य आचरण करू लागले आहेत. वेद अध्ययन मागे पडले आहे. त्यामुळे वेदांचे सामर्थ्य लोप पावले आहे. आजकाल ब्राह्मण म्लेच्छांपुढे वेद पठण करतात. यामुळे ब्राह्मण वर्गाचे सत्व नाहीसे झाले आहे. ते मंदबुद्धीचे झाले आहेत. पूर्वी ब्राह्मण वर्गाला फार महत्त्व होते. वेद सामर्थ्याने त्यांना देवत्व प्राप्त झाले होते. म्हणूनच त्यांना भूदेव म्हटले जात असे. राजे महाराजे ब्राह्मणांच्या चरणांची पूजा करीत असत. त्यांना कोणी सर्वस्वाची दक्षिणा दिली तरीही ते तिचा स्वीकार करीत नसत. वेदविद्येच्या सामर्थ्यामुळे ब्राह्मणांना ब्रह्मा, विष्णू, महेश वश होत असत. इंद्रादी देवांनाही ब्राह्मणांची भीती वाटत असे. विद्वान ब्राह्मणांचे वचन कामधेनू समान होते. ते ब्राह्मण कल्पवृक्ष होते. त्यांच्या ठिकाणी एवढे सामर्थ्य होते की मनात आले तर ते पर्वतांना तृणाकार करू शकत असत व तृणाला पर्वताकार करू शकत असत. स्वतः भगवान विष्णू ब्राह्मणांना आपले दैवत मानून त्यांची पूजा करीत असे. म्हणूनच भागवत पुराणात भगवंत म्हणतात, सर्व देव सर्व जग देवांच्या अधीन आहे. देव मंत्रांच्या अधीन आहेत आणि मंत्र ब्राह्मणांच्या अधीन. म्हणून ब्राह्मण हे माझे दैवत आहे. पूर्वी ब्राह्मण वर्गाला असे फार महत्त्व होते, पण आता ब्राह्मण वेदमार्ग सोडून भलत्याच मार्गाने जात आहेत.
त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. ते हीन जातीची सेवा करू लागले. पैसे घेऊन ते वेद शिकवितात. वेदविद्येची त्यांनी विक्री सुरू केली आहे. हे जे हीन जातीपुढे वेद म्हणतात त्या मूर्खांचे तोंडसुद्धा पाहू नये. ते मृत्यूनंतर ब्रह्मराक्षसच होणार. हे ब्राह्मणांनो, अशा आहेत चार वेदांच्या शाखा, असे आहेत त्यांचे भेद, असा आहे वेदविस्तार. वेद अनंत आहेत आणि तुम्ही म्हणता आम्ही सर्व जाणतो. हे सर्व तुम्हाला माहीत होते का? नाही ना? मग स्वतःला चतुर्वेदी म्हणण्याचा मूर्खपणा तुम्ही कशासाठी करता? ब्राह्मणांचा क्षोभ का ओढवून घेता? तुम्ही स्वतःच स्वतःची स्तुती करता, जयपत्रे कशाला दाखविता? त्रिविक्रम भारतीला जयपत्र कशाला मागता? जसे आला आहात तसे निघून जा. व्यर्थ गर्व करू नका, नाहीतर प्राणांना मुकाल. श्रीगुरूंनी त्या अहंकारी ब्राह्मणांना इतके सांगितले तरी पालथ्या घड्यावर पाणी. ते काहीही ऐकावयास तयार नव्हते. त्यांचे आपले एकच पालुपद, आम्हाला वेदाविषयी वादविवाद करायचा आहे, चर्चा करायची आहे. आम्ही जर वादविवाद केला नाही तर आम्ही हरलो असे लोक राजाला सांगतील आणि मग आमची प्रतिष्ठा ती काय राहणार आहे? सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, त्या उन्मत्त ब्राह्मणांना आपले हित अहित काही समजत नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्या सर्व नाशाला निमंत्रण दिले असे मला वाटते. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील वेदविस्तार नावाचा अध्याय सव्वीसावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. वेद म्हणजे ज्ञानाचा महासागर आहे. वेद म्हणजे आश्चर्याने भरलेली मददाकाश आहे. आकाशाचा अंत लागत नाही, तसाच वेदांचाही अंत लागत नाही. ब्रह्मदेवाने मलाही वेद अगोचर आहेत असे भारद्वाजांना सांगितले.
अनंता वे वेदाः हे वाक्य प्रसिद्धच आहे. हिंदू जातीजवळ वेद आहेत, पण ते जगातील सर्व मानवांच्या कल्याणासाठी आहेत. हिंदूंपैकी एका ब्राह्मण जातीने आपले संपूर्ण जीवन अर्पण करून स्वेच्छेने दारिद्र्य स्वीकारून अकिंचन वृत्तीने राहून ऐहिक भोगांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून वेदांचे रक्षण करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठरविले आणि त्याप्रमाणे त्यांनी गेल्या दहा पाच सहस्त्र वर्षांमध्ये वेदांचे संरक्षण केले. यामुळे वसिष्ठ वामदेवांच्या वेळी ज्या स्वराने वेद म्हटले जात होते तसेच अगदी आजही म्हटले जातात. एक मोठे आश्चर्य हे आहे, असे कोणत्याही दुसऱ्या ग्रंथाचे संरक्षण दुसऱ्या कोणत्याही जातीने केलेले नाही. वसिष्ठ वामदेवांच्या स्वरात तसाच वर्ण उच्चार करून आजही आपण वेद म्हणू शकतो. हे जगात अन्य कोठेही आढळत नाही. असे फारच मोठे आश्चर्य हे अस्तित्वात आहे. ज्यांनी वेद टिकवून ठेवले त्यांना हे श्रेय दिलेच पाहिजे. वेदांचे उच्चार करताना जो काही हेरफेर केला तो त्या काळातील ब्राह्मणांनी शाखाभेद म्हणून वेगळा राखून ठेवला. हेही अद्भुत कार्य आहे. सर्व मानवजातीच्या भवितव्याचा यात काहीतरी विशेष संबंध असला पाहिजे, नाहीतर हा असामान्य चमत्कार घडलाच नसता. अशा तऱ्हेचे उद्गार पुरुषार्थ मासिकाच्या श्रावण शके अठराशे चौऱ्याहत्तर च्या अंकात वेदासंबंधाने आपले आजचे कर्तव्य या लेखात आहे, त्याचे मनन करण्यायोग्य आहे. ब्राह्मणांना भूदेव म्हणजे पृथ्वीवरचे देव असे म्हटले जाते. ही संज्ञा त्यांना त्यांच्या वेद अध्ययनाने व वेदोक्त धर्म आचरणामुळे प्राप्त झालेली आहे. एकनाथी भागवत अध्याय एकतीस ओव्या पाचशे एकोणचाळीस ते पाचशे चाळीस यामध्ये म्हटले आहे, तेथ म्या ही केली विनंती, जे ये ग्रंथी अर्थार्थी होती, त्यांसी ब्रह्मभावे ब्राह्मणी भक्ती नामी प्रीती अखंड द्यावी.
ते न व्हावे ब्राह्मद्वेषी निंदा नातळावी त्यांसी. समूळ क्षय ब्राह्मसी निंदापाशी सकळ पापे. या आधी अध्याय एक मध्ये ते सांगतात, अविद्या सुविधा न म्हणता जाण धरातळी ब्रह्म ब्राह्मण, त्याचे कर जाता छळन कुळ निर्वाळन आवश्यक. तसेच अकराव्या अध्यायात म्हटले आहे, त्रिपदा जप पवित्र पर्ण या लागी वेदांचे निवासस्थान, ब्राह्मण माझे स्वरूप जाण श्रेष्ठ अधिष्ठान पूजेचे. ब्राह्मणमुखे वेदांसी महिमा ब्राह्मणे या बाण तप तीर्थगरिमा, ब्राह्मणे देवासी परमप्रेमा ब्रह्मत्व ब्रह्मा ब्राह्मणमुखे. त्या ब्राह्मणांसी अपमानिता अपमानिल्या यज्ञदेवता, वेदादी तप दान तिथा परब्रह्म तत्वता अपमानिले. येथे असे म्हणावेसे वाटते की कित्येक ब्राह्मणे तर वारकरी ज्ञानेश्वरी व नाथ भागवत प्रेमाने वाचतात, पण दोघाही संतांनी ज्यांचा सन्मान केला आहे त्या वेदांची व ब्राह्मणांची ते निंदा करतात. त्यांनी वरील ओव्या नीट वाचून पहाव्यात. प्रसंगी ब्राह्मणांवर संतांनी कोरडे ओढले माहीत, पण हितचिंतक मानेने मुलगा सुधारावा म्हणून बोललेल्या कठोर शब्दांसारखं पोटातल्या कळवळीचे आहेत असे जाणावे. या ब्राह्मणांनीही वर्ण अभिमानाच्या विद्वत्तेच्या गर्वात न राहता भागवत महाभारतात सांगितलेल्या ब्राह्मण गुणांनी संपन्न राहावं, म्हणजे त्यांचे कल्याण होईल. एकनाथी भागवत अ अकरा श्लोक अठरा वरील नाथांची टीका अवश्य वाचावी. तसेच एकवीस अलिक छत्तीस ते एकेचाळीस वरील टीका वाचल्यास वेदाचे गूढ रहस्य थोडेफार परिचित होऊन धन्यता वाटेल व आनंद होईल. अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.